हॅलो, मी रंभा. स्वागत आहे तुमचं माझ्या एका सुंदर अशा व्हिडिओमध्ये. तर आज गौरी पूजन होतं, तर सकाळी मी पहाटे लवकरच उठलेली, कारण गौरी पूजन म्हटलं की पोळीचा नैवेद्य वगैरे लागतो. तर सकाळी सकाळी पहाटेच उठलेली मी. छान असं सगळं घर आवरलं, छान सगळं झाडून वगैरे स्वच्छता वगैरे, आणि सकाळी 6 वाजता मी गौरीला छान असा चहा आणि बिस्किटचा नाश्ता ठेवला. सगळी कामं आवरून चला म्हटलं आपण चहा प्यायच्या आधी आपल्या गौरी मातेला चहा आणि बिस्किटचा नाश्ता देऊयात, तोपर्यंत आपला स्वयंपाक वगैरे होईल. ते सगळी कामं आवरली चहा नाश्त्याची. आणि आता पूजा म्हटलं की कसं आपली लक्ष्मी घरात आली आहे, तर चला म्हटलं उंबरठ्याची पूजा झालीच पाहिजे. छान असा हळदीच्या लेपनने मी उंबरठ्याची पूजा केली. मी दर गुरुवारी करत असते, तर तशी दररोज केलेली पण छान असते, पण कधीतरी मी सणासुदीला पण करत असते वेळ नसल्यामुळे, पण मी उंबरठ्याची पूजा नेहमी करत असते. सगळा स्वयंपाक वगैरे झाला, सगळं काम आवरून स्वयंपाकाला घेतलं, पोळीचा स्वयंपाक केला, व्हिडिओ काही काढला नाही.
काही सकाळी.
सकाळी पहाटे लवकरच उठून स्वयंपाक करायला लागलेली, तर छान असं 12च्या आधीच नैवेद्य द्यावा लागतो, म्हणून मी खूप पटपट पटपट सगळं आवरत होते. आमच्याकडे सुवासिनी पण जेवायला घालतात 12च्या आधी, आणि गावाकडं म्हटलं की शेतात वगैरे जातात महिला, तर छान असा लवकर मी पोळीचा छान नैवेद्य केला आणि देवी मातेला, लक्ष्मी मातेला, गणपती बाप्पांना, माझ्या घरच्या देवांना छान असा स्वयंपाक नैवेद्य वाढला. छान ताटामध्ये ताट ठेवल्यानंतर आपल्या ताटात जे काही ठेवले ते तुकडा मोडून छान असं देवीला खाऊ घालून त्यांचं दर्शन घेतलं आणि घरच्या देवांना पण मी नैवेद्य ठेवला. पाणी नैवेद्य घरच्या देवांना, गणपती बाप्पांना, माझी देवी आहे घरची तुळजापूरची, त्या देवीला पण मी नैवेद्य ठेवला. असे सगळे नैवेद्य ठेवले, छान असा आशीर्वाद घेतला. आणि मी सुवासिनी 2 घालत असते, तर त्या 2 सुवासिनींना मी छान अशी ताटं केली. तर आमच्या 2 चिमण्या पण बसल्या होत्या शेजारी, तिची एक फ्रेंड आली होती आराध्याची आणि ती एक, अशा दोघी बसल्या होत्या. तर दोघे सुवासिनींना मी जेवायला घातलं. आमच्याकडे घालतात लक्ष्मी म्हणून आम्ही 2 सुवासिनींना जेवायला घालत असते मी. 12च्या आधी सकाळीच लक्ष्मी मातेला प्रसाद ठेवून लगेच सुवासिनींना जेवायला घातलं. गौरीपूजन म्हटलं की सकाळी पहाटेपासूनच काम असतं. सकाळी सकाळी स्वयंपाक, दुपारी दिवसभर गौरीपूजन, हळदी कुंकवाचा कार्यक्रम, काही महिला येत असतात गौरी बघायला, त्यामुळे पूर्ण दिवस हा आपला बिझीच असतो. पूर्ण हे कर ते कर, कारण मला गौरी म्हणजे गौरीला नैवेद्य वगैरे ठेवून सुवासिनींना जेवायला घालून परत मला रांगोळी वगैरे काढायची होती. बाकी सगळी सकाळपासून कामं चालू होती. मग आज मला फुलांपासून रांगोळी वगैरे काढायची होती. मग ते सुकून झेंडूच्या पाकळ्यांपासून सुंदर असं मला डेकोरेशन करायचं होतं, रांगोळी काढायची होती. ते काय आदल्या दिवशी काढलं नव्हतं, म्हटलं सुकून जाईल, गौरीपूजनपर्यंत. म्हणून मी ज्या दिवशी गौरीपूजन आहे त्या दिवशीच मी सकाळी सकाळी सगळं काम आवरून नैवेद्य वगैरे सुवासिनी जेवायला घालून त्या कामाला मला लागायचं होतं. म्हणून माझं खूप फास्ट फास्ट काम चाललेलं. ह्या दिवशी गौरीपूजन दिवशी थोडंही बसायला मिळत नाही, सकाळपासून कामच काम, पण खूप छान वाटतं. पूर्ण दिवस खूप हॅप्पी जातो, असं छान एकदम घरात प्रसन्न वाटतं. पूर्ण दिवस असं देवीचं सगळं सकाळपासून केल्यानंतर असा थकायलाही होत नाही. छान असं सुवासिनींना ताट वाढून त्यांना हळदी कुंकू लावून त्यांच्या पाया पडले. आणि आराध्यालाही त्यांच्या दोघी सुवासिनींच्या पाया पडायला लावलं. म्हटलं महालक्ष्मी आहे, पाया पडावं लागतं. आराध्याला हसायला येत होतं बप्पा कर म्हणून. ते सगळे घरातल्यांच्या दररोज बप्पा करत असते, पण नवीन कोणी आलं म्हटलं की तिला खूप हसायला होतं. तर दोघी जणींना छान असं जेवू घातलं आणि त्यांची ओटी भरली. आमच्याकडे सुवासिनींना जेवू घातल्यानंतर त्यांची ओटी वगैरे भरतात. जशी पद्धत गावोगावी तशी पद्धत असते वेगवेगळी. तशी मी दोघींची पिसांनी ओटी भरली आणि हळदी कुंकवाचा त्यामध्ये हळदी कुंकू भरून दोघींना पंचपाळं दिलं. आमच्याकडे काही पण अशा कोणती तरी एक वस्तू ओटी भरून एक वस्तू द्यावी लागते. कधी असे मेहंदीचे कोन, कधी आपल्या हातातील हिरव्या बांगड्या, असं वेगवेगळे देतात. ह्या वर्षी मी हळदी कुंकवाचे करंडे दिलेले दोघींना, खूप छान वाटलं. असं गौरीपूजन दिवशी दोघी सुवासिनींना देतात. तर मी आरवला सांगत होते फोटो काढ म्हणून.
काढ की फोटो दोघं.
गौरीपूजन म्हटलं की अशी सजावट की जेवढी कराल तेवढी कमीच असते आणि खूप असे वेगवेगळे देखावे करतात. मी पहिल्या वर्षी ज्या वर्षी माझ्या घरी गौराई बसली होती तेव्हा मी स्टँडवरती उभा केलेल्या, खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं. आणि दुसऱ्या वर्षी मी असे स्टँडवरती बसून बसलेल्या गौराया असं डेकोरेशन केलेलं. मी दरवर्षी असं वेगवेगळे डेकोरेशन करत असते आणि यावर्षी मी खालीच असं छान असं गणपतीच्या शेजारीच उभा केलेला सुंदर असं. आणि त्यापुढं मला आपल्या फुलांच्या पाकळ्यांची रांगोळी काढायची होती, म्हणून मी असं छान असं डेकोरेशन केलेलं. सगळं काम आवरलं 12च्या आधी आणि आता डेकोरेशनच्या तयारीला लागलो.
किती सेकंदाचा काढू?
तर सर्वप्रथम आम्ही सगळ्या फुलांच्या असे वेगवेगळ्या पाकळ्या करून घेतल्या. मग म्हटलं एकदाच करून घेतल्यानंतर आपल्याला खूप असा त्रास होणार नाही म्हणून असे पिवळे कलरचे झेंडू, लाल कलरचे झेंडू, गुलाबाचे असे गुच्छ आणला होता आणि त्याच्या सगळ्या पाकळ्या करून घेतल्या आम्ही सगळ्यांनी मिळून. तर मग एकदा काढायला लागलं की असं खूप पटपट होतं म्हणून मी असं पटकन असा सगळ्यांना आणि आराध्याची मध्येच लुडबुड चाललेली. मग छान असे आणि हार वगैरे आम्ही विकतच आणलेले सुंदर असे, तुम्ही पाहिलेच असतील गौऱ्यांचे खूप सुंदर असे हार होते.
बस का?
तर मी स्टार्ट केलं काढायला. तर छान असं रांगोळी काढायला सुरुवात केली मी. सगळ्या पाकळ्या वेगवेगळ्या भांड्यामध्ये भरून घेतल्या. एकटीच्याच हाताने म्हटलं की लगेच खूप वेळ लागतो, म्हणून मी पटपट पटपट काढत होते आणि खूप वेळ पण लागतो. तर त्याला म्हटलं आपण पटकन काढून घेऊ. नंतर मला सगळ्या बायकांना सुवासिनींना सांगायला पण जायचं होतं. आमच्याकडे सगळ्या आपल्या शेजारी जेवढ्या बायका महिला आहेत त्यांना सांगायला जावं लागतं. हळदी कुंकू टायमिंग द्यावा लागतो. गावाकडं कसं शेतात वगैरे जातात, मग त्यांच्या टायमिंगलाच हळदी कुंकू वगैरे ठेवतात. मग ते त्यांच्या पद्धतीने हळदी कुंकवाला येतात गौराईला छान असं त्यांच्या पद्धतीने. मग मी सगळं माझं डेकोरेशन झाल्यानंतर मला जायचं होतं. खूप सुंदर अशी मी फुलांच्या पाकळ्यांपासून रांगोळी केली. असं रांगोळी, मेहंदी असं वेगवेगळ्या प्रकारच्या रांगोळी काढायला मला खूप आवडतं. मी नेहमी काढत असते आणि डेकोरेशन रांगोळी ही माझं म्हणजे माझ्या आवडीचीच आहे. मला कधीच थकायला होत नाही. असं कधी काढेल आणि किती सुंदर काढेल आणि काढायला बसल्यानंतर मी कितीही वेळ काढू शकते. त्यात असं नाही का त्यात रमून जाते, खूप छान वाटतं. कुठलाही सण असो काय असो, सगळ्यात प्रथम मी घराला पहिलं रांगोळी वगैरे काढत असते. खूप सुंदर अशी मला खूप आवडते आणि सजवायला पण खूप आवडतं. आरव पण मला काढू लागत होता. मला म्हणत होता मी पण डिझाईन काढतो. तर त्याला म्हटलं नको, आपलं तुला माझ्यासारखं येणार नाही. तर तो म्हणायचा की मला पण काढायची. मग त्याने पण थोडीशी मला हेल्प केली. मधनं आधनं आराध्या पण वेड्यावाणी करत होती म्हणून तो त्याला त्याच्याकडे जावंच लागत होतं. मग मी माझ्या पद्धतीने मी फुलांची रांगोळी काढत होते. खूप छान दिसत होत्या गौराई, खूप सुंदर दिसत होत्या. त्यांच्याकडं पाहावंसंच वाटत होतं, इतक्या सुंदर त्या दिसत होत्या. एक दीड दिवसच त्या येत असतात, पण खूप असं इतकं प्रसन्न वाटतं ना घरामध्ये, खूप छान वाटतं. आणि जायच्या वेळेस खूप असं दुःख वाटतं, असं वाटतं त्या आपल्या घरातनं जाऊच नाही, इतकं सुंदर असं वाटतं. यायच्या आधी इतकी तयारी, सगळी घराची स्वच्छता, या गौराई येणार गौराई येणार असं आपण सगळी स्वच्छता करावी लागते. अशा त्या आपल्या घरात लक्ष्मी येतात म्हणून. आणि जायच्या टायमिंगला खूप दुःख होतं, असं त्यांना काढूच वाटत नाही. आणि मी दरवर्षी त्यांना लगेच त्यांचं विसर्जन झाल्यानंतर 2 दिवस मी त्यांना घरात तसेच ठेवत असते. मला त्या त्या काही काढूच वाटत नाही. तर असं वाटतं त्या अशा आपल्या घरात अशाच कायम अशाच उभ्या असाव्यात. आराध्या पण मध्ये मध्ये सगळे पाकळ्या मला आणून आणून देत होती आणि मला शिकव मला शिकव अशी तिची लुडबुड चालू होती. मला पण काढायचे, तू सांगेल असं मी काढणार, असं तिची बडबड चालू होती. सगळं मी देवीपुढे फळे, जी काही स्वीट फळे असे मांडून घेतलेले फळे वगैरे, आणि रांगोळी झाल्या असं बाजूला काढून ठेवलेलं स्वीट. म्हटलं रांगोळी काढल्यानंतर त्याच्यावरती आपण ते स्वीट मांडून द्यावं म्हणून.
प्रत्येक प्रत्येक गावोगावी वेगवेगळी पद्धत असते गौरायांची. जशी आमच्या गावाकडे आहे तशी मी माझ्या पद्धतीनेच गौराई बसत असते आणि जेवढं करेल तेवढं कमीच असतं. मला पण एवढं काही माहीत नाही, काही चुकलं असेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता असं नैवेद्याचं वगैरे. तर मी जसं मला जमतं तसं करत असते. दरवर्षी काही समजेल तसं त्यात मी वाढीव करत असते. कसं माझ्याकडे पण आत्ता चौथंच वर्ष आहे गौराई बसायचं, पण मी जेवढं जमेल आणि काळजीपूर्वक सगळं करत असते. आणि जे काही नाही का माहीत नसेल की माझ्या बहिणीकडे बसतात, मी तिलाही फोन करून विचारत असते, असं काही चुकायला नको म्हणून, आणि तीही सांगत असते मला. तुम्ही पाहतच असाल की नाही का माझ्या गौऱ्या कशा आहेत आणि किती सुंदर दिसत आहेत त्या.
म्हटलं की किती काढून किती नाही असं सजावट करायची म्हटलं की आपण कितीही करू कमीच असते. तर टिपवायवरती सुंदर अशा पाकळ्या टाकून मध्यभागी पितळाचं गंगाळ ठेवलेलं, त्यालाही खूप सुंदर असं सजवलेलं आणि त्यामध्ये मध्यभागी समई ठेवलेली, खूप सुंदर दिसत होतं. आणि कॉर्नरला पण सगळीकडे फुलांच्या पाकळ्या टाकून छान असं सजवलेलं आणि टिपवायच्या एका साईडला स्वस्तिक काढून सुंदर असं त्यामध्ये 4 फुलं ठेवून मध्यभागी समई लावलेली, टिपवाय त्याच्या शेजारी स्वस्तिक, सुंदर असं पाकळ्यांचं खूप सुंदर असं घर दिसत होतं माझं. इतकं सुंदर असं एकदम सजावट, जणू काही आपली एखादी मोठी पूजाच आहे असंच वाटत होतं. इतकी सुंदर अशी माझी गौराई दिसत होते. चला म्हटलं पितळाचं ताट घेतलं, त्यालाही छान असं सजवलं. सगळीकडे आमच्याकडं महिला गौरी मातेला ओटी भरण्यासाठी आणतात. खाली ठेवण्यापेक्षा असं एक ताट सजून ठेवल्यानंतर त्यामध्ये ओटी भरायला खूप छान वाटते, म्हणून मी सगळी फुलांनी छान सजवलं. कडेने आंब्याची पानं कट करून ठेवली, खूप सुंदर दिसत होतं ते माझं ताट. आणि त्यानंतर मी माझ्या दारात रांगोळी काढायला घेतली. चला म्हटलं रांगोळी आराध्यामुळं मी सकाळी थोडीच काढलेली, सगळीकडे रांगोळी काढून घेतली छान अशी. दरवाजाच्या दोन्ही साईडला सुंदर अशी गौराई आली सोनपावलांनी, गौरायांचे स्वागत असं रांगोळीमध्ये मी लिहिलं होतं. खूप सुंदर दिसत होती रांगोळी. पटपट सगळं आवरून मी माझ्या महिलांना सांगायला गेले. चला म्हटलं एक टायमिंग दिल्यानंतर नाही का महिला त्यांच्या टायमिंगला येतात. अशा पद्धतीने सुंदर अशी मी एका साईडला रांगोळी काढलेली आणि दुसऱ्या बाजूला पण सुंदर अशी मी रांगोळी काढली होती.
फायनली
सगळी पूजेची तयारी झालेली, सगळी रांगोळी सजावट पूर्ण त्यांचा खाऊ वगैरे मांडून सगळं झालेलं. मग मी माझं आवरायला घेतलं. चला म्हटलं सगळं यायच्या आधी छान असा मेकअप बघून करून आपल्या गौरीवर बरं फोटो वगैरे काढूयात. छान सुंदर असं खूप सुंदर दिसत होतं सगळीकडलं, असं त्यांच्याकडं पाहावंसंच वाटत होतं. म्हटलं चला हळदी कुंकवाला बाया येतील तोपर्यंत आपण छान अशा आपल्या गौरायांबरोबर फोटो काढू. तेच फोटो काढणं म्हणजे खूप शौक असं वाटतं, कधी फोटो काढेल असं नाही का, म्हणून छान असा मी माझा मेकअप केला आणि सुंदर सुंदर असे फोटोज काढून घेतले. कशी वाटते गौरी कमेंट करून नक्की सांगा आणि काही चुकलं असेल ते कमेंट करून नक्की सांगा. आणि माझी फुलांची रांगोळी कशी वाटली तेही तुम्हाला कमेंट करून सांगा आणि माझ्या डेकोरेशनला एक लाईक नक्की करा.
संध्याकाळचे 6 वाजलेले. शक्यतो आमच्याकडे ना संध्याकाळचीच गौरायांचं हळदी कुंकू असतं. सगळ्या ज्या प्रत्येकाच्या वेळेनुसार महिला येत असतात, तर महिला यायला लागलेल्या छान असं सगळ्यांना आल्यानंतर आमच्याकडं महिला जे आपले काही गौरी आहेत त्यांना हळदी कुंकू लावतात आणि त्यांना मग मी बसवत असते आणि त्यांनाही मी हळदी कुंकू लावून पानाचा विडा, साखर वगैरे देत असते आणि खायला पण काही असं नाही का नाश्ता, फरसण काही असं वेगवेगळं काही देत असते मी त्यांना. सगळ्यांना हळदी कुंकू, पानाचा विडा आणि त्यांच्या पाया पडले. खूप छान अशा सगळ्या बायका नवजत होत्या. खूप सुंदर सजावट केली आहे, रांगोळी तूच काढली का, खूप सुंदर काढली, कधी काढली, इतकी छान, किती वेळ लागला असेल, असं खूप सगळ्या बायका चर्चा करत होत्या. आणि सगळ्यांना माहिती झाले की हिच्या घरी खूप छान अशी सजावट असते, खूप सुंदर सुंदर रांगोळ्या काढते. ते सगळे एकमेकांशी बोलत होते की खूप छान अशी ती रांगोळ्या काढत असते, तिला सजावटीची खूप आवड आहे, ती खूप असे वेगवेगळं सणासुदीला छान असं करत असते, तिला खूप आवड आहे, अशी ती सगळ्या महिला बोलत होत्या एकमेकांशी. खूप छान वाटत होतं असं आपल्याला कोणीतरी छान बोलतंय आणि ते ऐकायला खूप छान वाटतं. सगळ्या महिलांना मी चहा पाणी, नाश्ता आणि हळदी कुंकू दिला. असं एकवर एकवर महिला येतच होत्या. सगळ्यांना मी केलेलं डेकोरेशन खूप आवडलं. सगळ्या बोलत होत्या तू दरवर्षी वेगवेगळ्या पद्धतीने गौराई बसवते, खूप छान वाटतं, खूप सुंदर अशी रांगोळी काढली आहे छान असे एका साईडला खंदील लावलेले. ते खंदील खूप सुंदर दिसत होते, पण ते काही मला लागले नाही. मी तेल वगैरे भरलेलं आणि ते तसेच मांडलेले तरीसुद्धा खूप छान दिसत होते. सगळ्या महिला म्हणत होत्या की किती छान दिसत आहेत ते. त्यात तर त्यातली ज्योत तर लागली असती ना तर खूप छान वाटलं असतं. पण मी खूप वेळची त्याला आदबले, पण मला काही ते ज्योत लागली नाही, पण मी तसेच मांडून दिले.
जाणार होते ते लोक, पण थांबले. नाही, मी म्हणलं ना त्यांच्या आतुला नाही का सांगितलं, तर आरा म्हणलं आतच माहिती नाही तर आलं तर एक वर्ष.
ते बघ काढून द्याय ना.
हा लावतो म्हणलं आधी नाही, आता लावत देतो. आराध्या शांत बस, या गेलं ना मग तुला
बरोबर असे फोटोज काढले. मी दरवर्षी असे फोटो काढत असते. जसे जसे बायका येतील तसे तसे त्यांच्याबरोबर फोटो काढले, पाहायला खूप छान वाटतं. सगळं झाल्यानंतर सगळ्यांनी छान अशी माझ्या देवी मातेची ओटी भरली. असे सगळेजणी देवीला ओटी आणतात आमच्याकडे आणि देवीची ओटी भरतात. मी एका साईडला छान असं ताट तयार करून ठेवलेलं, त्या ताटामध्येच मी सगळ्यांना ओटी भरायला लावत असते. सगळ्या म्हणत होत्या ओटी भरायला सुद्धा तू किती सुंदर असं ताट सजवले. तर म्हटलं मी एका साईडला नाही का ते खूप असं अस्ताव्यस्त होतं म्हणून मी असंच दरवर्षी ताट सजवत असते.
हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाला, छान सुंदर असा हळदी कुंकवाचा कार्यक्रम पार पडला. खूप छान अशा बायका आल्या, सुंदर असं सगळ्यांनी वटी वगैरे भरली माझ्या देवीची, सुंदर पार पडला. चला आता देवीची आरती वगैरे एकदा सगळं कार्यक्रम झाल्यानंतर पण हळदी कुंकवाचा आरती घ्यावी लागते, तेवढी एक आरती राहिली छान अशी आणि त्यांची छान अशी दिष्ट वगैरे काढणार आहे. चला म्हटलं सगळ्या बायका येऊन गेल्या, छान व्हिडिओ, पूर्ण व्हिडिओ तुम्हाला येईलच एक दोन दिवसांनी, तुम्ही पाहालच माझा हळदी कुंकवाचा कार्यक्रम कसा झाला ते. तर चला मी पूर्ण व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्ही बघा आणि कसा वाटला व्हिडिओ तेही पण सांगा. तर आता आरती वगैरे घेते छान अशी सुंदर.
हां.
डेकोरेशन, गौरई, त्यांचा मेकअप, त्यांचे हार खूप आवडले. खूप जण त्यांच्याकडे सगळे येईल ते त्यांच्याकडे पाहत होते. तर कसं त्या खूप सुंदर अशा नवरीसारख्या दिसत होत्या. तर आपल्यासारखंच त्यांनाही दृष्ट होत असते. तर त्या जेव्हापासून माझ्या घरी आले तेव्हापासून मी त्यांची संध्याकाळी दृष्ट काढत असते. आज तर गौरी पूजन त्यांना खूप जणांनी पाहिलं. तर चला म्हटलं त्यांनाही दृष्ट झाली असेल. दोघींची मी छान अशी 7-7 वेळा दृष्ट काढली. खूप छान दिसत होत्या. कसं म्हणतात ना, घरच्यांची दृष्ट जास्त होते. मी दिवसभर त्यांच्याकडेच पाहत होते. जसं जसं त्यांना सजवल तसं तसं त्या खूप छान दिसत होत्या. मग त्यांची संध्याकाळी आरती वगैरे झाल्यानंतर दृष्ट काढली. तर चला ताईंनो, कसा होता व्हिडिओ आजचा कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.